ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण इथे पाहत असतो की सायली आणि अर्जुनने खरं तर एकमेकांचं गेटअप इथं तयार केलं असतं. आता इथे सायली अर्जुन झालेली असते आणि अर्जुन सायली झालेली असते. आता अर्जुन सायलीला म्हणत असतो की सायली, तुला काय हवं आहे ते सर्व काही सांग, असं म्हणून सायलीसाठी आता छान असा चहा तो बनवून आणत असतो. आता सायलीला इथे चहा देतच असतो, तितक्यातच सर्वच जण इथे खाली आलेले असतात. तेव्हा इथे रविराज म्हणत असतात की नेमकं चाललंय तरी काय, चक्क अर्जुन सायलीला चहा देत आहे. तेव्हा इथे प्रतिमा म्हणत असते की सायली, तुला काय झालं, तुला काही झालंय का, तू आजारी आहेस का, असं घाबरतच म्हणत असते. तेव्हा इथे सायली म्हणते, प्रतिमा आत्या, मला काही झालेलं नाही, पण मात्र आज अर्जुन सुभेदार यांची चाचणी होणार आहे. ते सायली सुभेदार बनतात का नाही हे आज आपण पाहणार आहोत.
गृहतक्ष
असण्याचं आव्हान त्यांना पेलते का नाही हे बघूयाच. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो, हे असं सर्व काही बोलून तू अर्जुन सुभेदार होणार आहेस का? अर्जुन सुभेदार असे मराठी शब्द कधीच वापरत नाही. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही देखील इथे चुकताना. सायली देखील इथे कधीच इतके इंग्लिश शब्द मी बोलत नाही, त्यामुळे तुम्ही देखील इथं चुकत आहे. यांच्या दोघांची इथे चांगली जुगलबंदी जमलेली असते. तितक्यातच आता रविराज इथे म्हणत असतात की सायली, तू जे काही गेटअप केला आहेस ते तर तुझ्यावर छान दिसत आहे, मात्र तू का केला आहेस हे सर्व काही? आता सायली काही बोलायच्या आधीच अर्जुन इथे म्हणतो की एक मिनिट, मी सांगतो सर्व काही हे काय झालं आहे.
मी सायलीला
चॅलेंज दिलं आहे की पुढचे काही दिवस तू अर्जुन सुभेदार बनून दाखवायचं आणि मी सायली सुभेदार आणि तिचे सर्व काही घरातले कामं करायचे, असे चुटकी सरशे मी तिचे सर्व काही कामे इथे करून दाखवतो, असं तो चुटकी वाजतच इथे बोलत प्रताप म्हणत असतात की अर्जुन, तू तुझं डोकं ठिकाण्यावर आहे ना रे, मी अश्विनला बोलू का आणि तुला चेक करायला लावू का जरासं, असं काय बोलत आहे सर्व, असं बोलून सर्वच इथे हसायला लागले असतात.
आता हे ऐकल्याबरोबर असतो.
तेव्हा इथे सायली म्हणत असते की बाबा थांबा एक मिनटं, मी सर्व काही तुम्हाला समजावून सांगते.
बायकांचे
बायकांचे किती आरामात कामं असतात आणि जी काही थोडी थडकी कामं असतात ते तुम्ही सहज आणि बसत उठत करू शकता, असंही मला म्हणाले. तेव्हा कल्पनाने हे ऐकल्याबरोबर कल्पना म्हणते, काय अर्जुन तू असा बोलला आहेस, मला हे अजिबात आवडलं नाही बघ, चुकीचं आहे.
हे पूर्णपणे
तेव्हा अर्जुन म्हणतो, तुला माहिती आहे का ही काय म्हणाली मला, ही म्हणाली की पुरुषांना बायकांपेक्षा खूप थोडे कामं असतात, नुसतं फाईल तर घेऊन जातात आणि ऑफिसमध्ये एसीमध्ये दिवसभर बसलेले असतात. तेव्हा आता सायलीने तर कल्पनाची बाजू घेतलेली असते, मात्र इथे अर्जुनची बाजू इथे रविराजने घेतलेली असते. रविराज म्हणत असतात की सायली, हे तुझं कम्प्लिटली चुकलेलं आहे.
आता इथे प्रताप
म्हणत असतात, मला तर असं वाटतंय पण काही प्रमाणात हे दोघेही बरोबर आहेत. तेव्हा इथे प्रतिमा म्हणते की असं कसं होऊ शकतं भाऊजी, काही प्रमाणात दोघे बरोबर आणि काही प्रमाणात चुकीचं, असं कसं होऊ शकतं, असं इथे बोललं जातं. आता इथे सायली म्हणते, तेच तर आम्हाला बघायचं आहे.
यांना वाटतं मला दिवसभर काहीच कामं नसतात आणि
आणि इथे अर्जुन लगेच म्हणतो, हिला वाटतं मी ऑफिसमध्ये काहीच काम करत नाही, त्यामुळेच आता पुढचे काही दिवस मी सायलीचे सर्व काही कामं घरी राहून करणार आणि सायली ऑफिसमध्ये जाऊन माझं सर्व काही कामे पाहणार.
बघा बघा सगळे
अशी अर्जुन सुभेदारसारखे कपडे देखील घालून आली आहे आणि ही आता ऑफिसला देखील जाणार आहे, असं अर्जुन सर्वांनाच घरच्यांना समजावून सांगत असतो. आता हे सर्व काही अर्जुननी सांगितल्याबरोबर घरच्यांना सर्वांनाच यांच्या दोघांचं जे काही चाललं आहे ते फार आवडलेलं असतं. इथे रविराज म्हणतात की मला हे फार आवडलेलं आहे, तुमचं जे काही बदलाबदली झाली आहे.
म्हणजे बघा ना, आता जोपर्यंत आपण दुसऱ्याच्या जागी जाऊन विचार करत नाही तोपर्यंत दुसऱ्यांचे सुखदुःख देखील आपण समजू शकत नाही, असे इथे रविराज म्हणत असतात. हे रविराजचं बोलणं खरं तर सर्वांनाच इथे पटलेलं असतं. आता इथे प्रताप सायलीला विचारत असतात, हे काही सर्व काही बरोबर आहे, मात्र तू कोर्टात जाऊन केस कशी लढणार आहेस अर्जुनसारखी? तेव्हा सायली इथे म्हणते की मी कोर्टात जाणारच नाही, चैतन्य भाऊजी बघतील, मी मात्र फक्त यांच्या जागी बसून त्यांच्या क्लायंटशी बोलून काही अडचण असेल तर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे, असं इथे सायली बोलत असते.
ते सर्व काही लगेच आता
इथे अर्जुन म्हणतो आणि मी सायलीचे घरातले सर्व काही कामं मी हँडल करणार आहे, असे चुटकीसरशी, असं इथे अर्जुन म्हणत असतो. आता अर्जुन इथे सायलीला म्हणतो की काय अर्जुन सुभेदार, तुमचा चहा गार होतोय, पिऊन घ्या तेवढा, पण एक मिनिट थांबा. आता ह्या सर्व जुगलबंदीत खरं तर अर्जुन रोज डे विसरलेला नसतो. तो लगेच आता सायलीच्या हातात गुलाब ठेवतो आणि म्हणतो हॅपी रोज डे बायको. असं म्हटल्यावर खरं सायली इथे फार खुश झालेली असते. आता तो लगेच म्हणतो की माझी इडली, असं म्हणून धावतच गेलेला असतो. सायली म्हणते एक मिनिट, असं म्हणून ती आता तिकडे जाते त्याच्याकडे आणि त्याला देखील एक गुलाबाचं फूल देऊन त्याला म्हणत असते की बेस्ट ऑफ लक. आता इथे अर्जुन सायलीकडे पाहतच असतो आणि देखील आनंदाने त्यांच्याकडे पाहत असतात, कारण की हे किती जरी दोघं असे भांडत असले तरी एकमेकावर त्यांचं अत्यंत प्रेम आहे हे सर्वांनाच घरच्यांना माहीत असतं.
घरचे
त्यामुळेच ते आता त्यांच्याकडे पाहत असतात. आता इथे अर्जुनने गुलाब घेतलेला असतो, मात्र त्याला लगेच आठवतं की माझी इडली, असं म्हणून तो खरं तर किचनमध्ये पळालेला असतो. इथे सायली आता सोप्यावर येऊन बसलेली असते. आता सायली इथे कल्पनाला विचारत असते की आई मला जमतंय ना ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार बनायला? तेव्हा मात्र इथे कल्पना म्हणते हो हो अगदी तुला छान जमत आहे. इथे अर्जुनला देखील रविराजने बेस्ट ऑफ लक असं म्हटलेलं असतो. तेव्हा अर्जुन म्हणतो thank you senior. आता इकडे खरं तर चेतनने अर्जुनला कॉल करत असतो. आता तो कॉल घराच्या बाहेरच उभा राहून कॉल करत असतो की अर्जुन फोन उचलला, पण मात्र अर्जुन फोन उचलत नसतो, कारण की तो आता इथे इडली बनवण्याच्या गोंधळात असतो. तो आता इकडे त्याची इडली बनवणं सुरू असतं. मात्र इथे चैतन्य म्हणत असतो की अरे अर्जुन फोन उचल ना, आपल्याला आज भरपूर कामं आहेत. नाही अर्जुन फोनच नाही उचलणार, असं म्हणून तो म्हणत असतो की मलाच आता हा कामाला लावणार, असं म्हणून आता इथे तो घरात येणार असतो. आता इकडे अर्जुनची इडली आता कशीबशी तयार झालेली असतो. आता ते सर्वांनाच इथे प्लेटमध्ये इडली आणि चटणी आणून देत असतो. आता सायलीला म्हणतो धरा ही अर्जुन सुभेदार तुमची. आता इथे अस्मिता म्हणत असते की मला ही तुमची दोघांची जुगलबंदी तर फारच आवडली आहे, पण मी मात्र सायलीच्याच टीममध्ये आहे, कारण की मी सायलीला दिवसभर राबताना घरात पाहत आहे, तिला किती कामं असतात.
इडली.
तेव्हा इथे अर्जुन म्हणतो पण मात्र मी सर्व काही ते कामं आता करत आहे आणि सक्सेसफुली ते पूर्ण करत आहे, हो का नाही मम्मा? असं म्हटल्याबरोबर आता इथे कल्पना म्हणत असती हो का, पण आतापर्यंत सायली अस्मिताच्या हातात एक दुधाचा ग्लास देखील दिलेला असतो. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो, हो का, मी पण देतो ना, असं म्हणून तो आता इथे किचनमध्ये जातो आणि दुधाची तयारी करत असतो. आता तिथनंच तो म्हणत असतो की साखर टाकायची का? तेव्हा प्रताप म्हणतात की सायली असं खरं तर विचारतच नाही, खूप गर्वाने म्हणत होता ना सायलीचे कामं असं चुटकीसरशी करेल, मग आता काय करायचे, साखर टाकायची का नाही हे तुझं तू ठरव, असं देखील इथे बोलण्यात आलेलं असतं. आता इतक्यातच इथे येत असतो चैतन्य. आता चैतन्य म्हणत असतो की गुड मॉर्निंग ऑल. तेव्हा सर्वच जण त्याला देखील इथे गुड मॉर्निंग म्हणत असतात. आता तो इथे म्हणत असतो की हे डेकोरेशन आज काही फंक्शन होतं का, मी देखील मदत केली असती आणि यापेक्षा काहीतरी बेटर केलं असतं. आता त्याला माहीत नसतं हे सर्व काही अर्जुनने केलेलं आहे. तेव्हा सर्वच जण इथे हसत असतात. आता इथे तो म्हणत असतो की अर्जुन कुठे आहे, ए अर्जुन चल आपल्याला करमरकरांची मीटिंग आहे, असं म्हणून अर्जुनला आवाज देत असतो. आता अर्जुन असतो किचनमध्ये. आता किचनमध्ये खरं तर तो खाली वाकलेला असतो, हात वरती करूनच म्हणतो असतो की मी इथे आहे, मी इथे आहे. तेव्हा चैतन्य त्याला पाहत असतो. तेव्हा चैतन्य अर्जुनला पाहून खरं तर धक्का बसलेला असतो की अर्जुनची अशी अवस्था का झाली असावी असा प्रश्न त्याला इथं पडलेला असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला आता इथे नागराजला खरं मेहपत बोलत असतो की गब्बस रे नाग्या, मी तुला घाबरत नाही आणि तुझ्या अशा धमक्यांना मी भीक देखील घालत नाही, असं म्हणून त्याच्या इथे जवळ आलेला असतो. तू काय आता जेलमधून बाहेर जाऊ शकत नाही, तुझ्या हात इतके लांब देखील नाहीत की तू जेलच्या बाहेर निघशील. आणि काय रे मला धमकी देतोस, तुझ्या बायकोला तू सांभाळू शकला नाहीस आणि माझ्या मुलीला आणि मला धमकावतोस. होय रे नाग्या, तुझं असं झालंय ना, तोंड करी बाता आणि मर्दांगी एका पैशाची नाही, असं म्हटल्याबरोबर नागराजला इथे फार राग आलेला असतो. तो आता रागातच खरं तर त्या मेहपतची कॉलर पकडत असतो. आता इथे नागराज खरं तर रागातच म्हणत असतो की माझी मर्दांगी तुला दाखवू का, अरे असा घाव घालेल ना एका घावात तू कुठे जाशील तुला देखील कळणार नाही. आता इथे मेहपत देखील कमी नसतो. आता त्याची कॉलर पकडलेली असती तरी देखील तो इथे असं म्हणत असतो की मी तुला म्हणतोय माझ्या नादी लागू नकोस, माझा गळा धरण्याआधी त्या अर्जुन सुभेदारचा गळा धरून दाखव, तुझा फणा ठेसायला मला काही वेळ लागणार नाही. आता असं म्हणून खरं तर त्याचा नागराजचा इथे गळा पकडलेला असतो. आता इथे नागराज म्हणत सोड मला सोड असं नागराज म्हणत असतो. मात्र मेहपत इथं काही त्याचा गळा सोडत नसतो. तो म्हणत असतो की जेलात जरी असला ना तो वाघ ते वाघच असतो, असं खरं तर आता इथे गळा पकडूनच हे सर्व काही बोलत असतो.
मेहपत
आता इकडे दुसऱ्या बाजूला अर्जुनला या अवस्थेत बघून चैतन्याला फार धक्का बसलेला असतो. मात्र अर्जुन त्याच्या कामाच्या गडबडीत इथे असतो. आता तो इथे अस्मितासाठी दूध घेऊन आलेला असतो आणि म्हणत असतो गरम आहे असं म्हणून टेबलवर ठेवत असतो. आता इथे सायली म्हणत असते की चैतन्य भाऊजी त्या करमरकरांच्या मीटिंगसाठी मी येणार आहे तुमच्यासोबत. आता इथे चैतन्याला धक्का बसलेला असतो. अर्जुनकडे तो खरं तर आणखी देखील पाहतच असतो. तो म्हणत असतो की हे काय आहे रविराज सर, मला जागत्यापणी स्वप्न नाहीत ना पडत? तेव्हा इथे रविराज म्हणत असतात की नाही, हेच वास्तव आहे बाबा, हे सर्व काही खरं आहे.
आता अर्जुन म्हणतो हो अगदी सर्व काही करेक्ट आहे, कारण की आज मला इडली मिशन, इडलीची केस आहे, क्लिनिंगचे केस आहे, सर्व साफसफाईचे ह्या काही माझ्याकडं आज केसेस आहेत. आणि इथे सायली म्हणते हो चैतन्य भाऊजी, मी तुम्हाला सर्व काही वाटे सांगेन, कारण की मला मीटिंगला वेळ झालेला अजिबात चालत नाही. सेम आता असं खरं तर ही अर्जुनसारखं सर्व काही बोलत असतं.
आता प्रतिमा इथे सायलीला आठवण करून देते की आज तुला डब्याचं काय करशील ग, दुपारचं जेवणाचं काय करशील? तेव्हा मात्र इथे प्रताप म्हणत असतात की हो सायली, कारण की आज तुला डब्बा मिळेल असं तर मला वाटत नाही. तेव्हा इथे अर्जुन खरं घाबरलेला असतो. तो म्हणत असतो की सायली, मी 10 मिनिटात तुला रेडी करून देतो. तेव्हा मात्र सायली म्हणते, अहो तुम्ही वरनं येऊस तर माझं आतापर्यंत रेडी देखील झालेला असायचा टिफिन तुमचा. आता अर्जुन म्हणतो, हो माहीत आहे मला, आता जेवढं काही बनवलं आहे तेवढं देतो, असं म्हणून तो आता इथे किचनमध्ये गेलेला असतो. आता अर्जुनची ही लगबग आणि फजिती पाहून सर्वांनाच इथे फार हसायला येत असतं. आता कसं बसं त्यांनी काय बनवलेलं असतं ते डब्यात इथे भरवत असतो आणि इथे सायलीकडे घेऊन आलेला असतो. आता तो म्हणत असतो की मी थोडं का होईना तुझ्यासाठी बनवून आणलं आहे, पण मात्र तू हे डब्बा पूर्ण काही फिनिश करायचा, बाहेरचं काही खायचं नाही, जास्त कॉफी प्यायची नाही आणि मग बाहेरचं खाल्ल्याने आणि कॉफी पिल्याने ॲसिडिटी होती, असं सर्व काही सायलीसारखं तो आता इथे बोलत असतो. आता इथे सायली म्हणत असते की हां हे बरोबर आहे, एवढ्या डब्यात मी आज आता भागून घेते, मात्र घरच्यांना सगळ्यांना पोटभर जेवू घाला म्हणजे बस. आता इथे अर्जुन म्हणतो, टोमणे मारायचं काय माझी बायको विसरत नाही, ते माझं मी बघून घेईन, तुझं तू जा आता. तेव्हा मात्र सायली ते म्हणते की आता ह्या अर्धवट डब्यासाठी तुम्हाला 100पैकी फक्त 20 गुण मिळणार आहेत. हे सर्व काही होत असताना मात्र बाहेर प्रिया हे सर्व काही लपून छपून बघत असते, ऐकत असते. इकडे आता सायली तर निघून गेलेली असते ऑफिससाठी. आता इकडे सायली गेल्याबरोबर आता अस्मिता म्हणते, तुला कळतंय का अर्जुन, तुला 100पैकी फक्त 20 गुण मिळाले आहेत, त्यामुळे तू आता फेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, फेल वगैरे काही नाही, आणखी परीक्षा बाकी आहे आणि मी त्यात नक्कीच पास होणार, असं तो इथे म्हणत असतो. आता जी काही प्रिया इथे बाहेर सर्व काही बघून ऐकत असते ती आता आतमध्ये आलेली असते आणि ती म्हणत असते की हे काय अदलाबदली काय आहे, म्हणजे सायली इथे बाहेर भटकणार, ती मज्जा करणार आणि मी मात्र काय करणार, आता अर्जुनचा स्वयंपाक होस तर मला किचनमध्ये एंट्री नाही, असं इथे आता प्रिया म्हणत असते. आता इथे अर्जुन म्हणत असतो, काय काय पण काय बोलतेस ग, किचनमध्ये कधी डुंकून पाहतेस का तू? आणि म्हणे किचनमध्ये मला स्वयंपाक करायचं आहे. तेव्हा मात्र रविराज इथे म्हणतात, इथे कुणालाही कसलाही प्रॉब्लेम असू दे, मात्र मला ही जुगलबंदी फार आवडलेली आहे.
आता इथे प्रताप देखील आता कल्पनाची खेचण्यासाठी इथे म्हणत असतात की कल्पना, आपण देखील अशी अदलाबदल करूया का? म्हणजे बघ ना, आता तू स्वयंपाकापासून सुट्टी घेतलेली आहेस, त्यामुळे तू आता फॅक्टरीमध्ये जा आणि मी मस्त आरामात इथे विमलला आणि सायलीला ऑर्डर देत जाईन. आता मात्र इकडे हे सर्व काही ऐकल्यानंतर कल्पनाला फार राग आलेला असतो. ते म्हणतात, मी फक्त ऑर्डरच देत आहे का? प्रत्येक गोष्ट ह्या घरातली मला माझ्या नजरेपुढूनच जाते, त्याशिवाय तुमचा संसार इतका सुखाचा इतक्या वर्षी झाला नाही, असं म्हणून खरं रागरागच इथून निघून गेलेली असते. आता सर्वजण तिला समजावत असतात, मात्र इथे कल्पना काय कुणाचंही ऐकत नसते.
आता इकडे कल्पना तर रागराग घेऊन गेलेली असते. मात्र प्रताप इथे म्हणत असतात की एक तुम्हाला सांगू का, आमची जर अदलाबदल झाली ना, असं कल्पनासारखं मी बिना कामाचं न काही कारण नसता अजिबात चिडणार नाही असं इथे मुद्दाम म्हणत असतात आणि सर्वच जण इथे हसत असतात. मात्र इथे प्रियाच्या डोक्यात वेगळंच काही सुरू असतं. ती इथे म्हणत असते की आता हे सर्व काही ती मनात म्हणत असते की ही काही जी अदलाबदल झाली ना ती खरं तर खूपच छान झाली आहे, कारण की आता अर्जुन इथे दिवसभर घरात राहणार म्हणजे मेहपत आणि नागराजचा शोध ज्या केसबद्दल आता शोधाशोध तो करणार नाही, म्हणजे मी तोपर्यंत तरी आता सेफ आहे. हे सर्व काही नागोबाला सांगून मला माझा फायदा करून घेता येईल असं ते इथे आता स्वतःच्या मनाशी सर्व काही बोलत असते.
इकडे दुसऱ्या बाजूला सायली इथे ऑफिसमध्ये पोहोचलेली असते. आता सायलीची इथे ऑफिसमध्ये एंट्री झालेली असते. इथे सर्वांची आता कामाची, त्यांच्या सर्व स्टाफची कामाची गडबड चालू असते. आता सायली इथे आलेली असते. सर्वांनाच पाहून खरं तर थोडीफार इथे नर्वस झालेली असते. ती आता स्वतःच्याच मनाशी म्हणत असते की मी इथं कित्येक वेळा येऊन गेले, मात्र आज माझ्या खांद्यावर एक जबाबदारी आहे, मी ही पेलवेन ना, अशी स्वतःच्या मनाशीच बोलत असते. आता इथे चैतन्य म्हणतो काय झालं वहिनी तुम्हाला? तेव्हा इथे सायली म्हणत असते की आता मी तुम्हाला आणि घरच्यांना आमच्या अदलाबद्दल सहज सांगू शकले, मात्र ह्या सर्वांना कसं सांगायचं? तेव्हा चैतन्य म्हणते वहिनी तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी त्यांना सर्व काही सांगतो, डिटेलमध्ये सांगायची काही गरज नाही असं म्हणून आता चैतन्य सर्व स्टाफला इथे बोलवत असतो. चैतन्यने इथे सर्वांनाच बोलवलेलं असतं आणि चैतन्य इथे म्हणत असतो की पुढचे काही दिवस अर्जुन सर सुट्टीवर गेले आहेत, त्यामुळे त्यांचं सर्व काही काम इथे सायली मॅडम पाहणार आहेत, तेव्हा आपण त्यांना मदत करू असं चैतन्य इथे म्हणत असतो. तेव्हा मात्र सर्व स्टाफने त्यांना छान असं welcome केलेलं असतं, त्यामुळे आता सायलीला इथे छान वाटलेलं असतं. आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र अर्जुनची चांगलीच फजिती चालू असते. तो आता इथे डायनिंग टेबल साफ वगैरे करत असतो. तितक्यातच इथे विमल येते. विमल म्हणत असते की तुम्ही मशीन लावली का, धुईची मशीन लावली का? तेव्हा इथे अर्जुन म्हणतो काय म्हणताय तुम्ही? तेव्हा विमल म्हणते अहो वॉशिंग मशीन कपडे लावले का तुम्ही? तेव्हा अर्जुन म्हणतो हो हो हां हां वॉशिंग मशीन का नाही लावले आणखी. आता इथे विमल म्हणते की तुम्हाला लावता येते ना, का मी परदेशीन जाऊन लावू? तेव्हा अर्जुन म्हणतो काय वाटतं तुम्हाला, मला मशीन लावता येत नसेल? आता इथे विमल म्हणते हो हो मला तुमच्या बोलण्यावरनं तर वाटत आहे की तुम्हाला मशीन लावता येत असेल. आता विमल तर इथून निघून गेलेली असते. मात्र इथे अर्जुन म्हणत असतो की मी मात्र कधी मशीन वगैरे असं काही लावलं नाही, आता मी विचारू तरी कुणाला? असं म्हणल्याबरोबर आता तो मोबाईल काढतो. आता मोबाईलमध्ये खरं तर तो सर्च करणार असतो. तितक्यातच आता तो म्हणत असतो की नेमकं घरामध्ये वॉशिंग मशीन कोणत्या कंपनीची आहे हे देखील इथे अर्जुनला माहीत नसल्यामुळे खरं तो आणखी परत गोंधळात अडकलेला असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला आता इकडे खरं तर मेहपत्नी नागराजचा गळा पकडलेला असतो. ह्यांच्या आरडावरडा ऐकून खरं इथे हवालदार सर्व आलेले असतात. तेव्हा मात्र इथे एक हवालदार नागराजला म्हणत असतो की असे जर नाटकं केले ना तर तुम्हाला तुमचं जेवण सर्व काही इथे बंद केलं जाईल.
तेव्हा इकडे आता खरं तर हे सर्व काही ते हवालदारचे नाटकं असतात. तो हळूच आता खरं तर नागराजच्या हातात एक चिठ्ठी आणि मोबाईल देत असतो. आता इथे हवालदाराच्या हातात हे सर्व कसं आलं हे इथे फ्लॅशबॅक दाखवलेला असतो. आता इथे खरं तर हे सर्व काही प्रियाने दिलेलं असतं. ह्या हवालदारला पैसे दिलेले असतात आणि तो फोन आणि एक चिठ्ठी नागराजपर्यंत पोहोचायची असं सर्व काही इथे प्रियाने सांगितलेलं असतं. त्यामुळेच इथे आता ते हवालदारने नागराजकडे हे सर्व दिलेलं असतं. आता हवालदार हे खरं तर दोघांना देखील इथे धमकून बाहेर निघून गेलेले असतात. आता इथे नागराज तो चिठ्ठी उघडतो आणि चिठ्ठी उघडून आता त्या चिठ्ठीत असं लिहिलेलं असतं की नागराज सर, मी तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला जरी काही जरी लागलं तरी या फोनवर मॅसेज करा आणि अजिबात काही टेन्शन घेऊ नका आणि तुमचं काम झाल्यानंतर त्या हवालदारकडं हा मोबाईल परत देऊन टाका, असं इथे प्रियाने त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं. आता इथे नागराज खरं हे सर्व काही एका कोपऱ्यात जाऊन वाचत असतो. आता त्याला ही चिठ्ठी देखील कुणाच्या हाती लागून द्यायची नसती. नागराज इथे फार हुशारीने काम करत असतो. तो आता इथे चिठ्ठी खरं तर चुरगाळ करतो आणि अक्षरशः तो चिठ्ठी आता पाण्यासहित घेऊन घेतलेली असतं. त्याला इथे ठसका देखील लागलेला असतो, मात्र इथे त्यांनी इथे ही चिठ्ठी खरं तर गिळून घेतलेली असते. हे सर्व काही आता मेहपतला अजिबातच काही माहीत नसतं. आजच्या पुरतं एवढंच. पुढील भाग पाहिला खरं तर अजिबातच विसरू नका, कारण की अर्जुनची इथे फार फजिती सुरू असते. तो आता सायलीला इथे फोन करून म्हणतो असतो की तू हार मानली आहेस, तुला काही सर्व जमत नाही असं म्हणून मान्य कर की घरी ये की सायली. असं म्हटल्यावर आता सायली म्हणते मी का करेल असं, तुम्हीच हे मान्य करा की तुम्हाला माझं काम जमत नाही. अशी यांची जुगलबंदी आणखी देखील इथे सुरूच असते. आता ह्यांच्या दोघात जिंकतं कोण हे पाहण्यासारखं आहे. आता इकडे खरं तर अर्जुनला दूध देण्यासाठी खरं इथे दूधवाले आलेले असतात. ते म्हणत असतात की खरं साहेब सांगू का, तुम्हाला हे काही काम जमत नाही, हे सायली मॅडम छान करतात. तेव्हा अर्जुन चिडलेला असतो. अर्जुन म्हणत असतो की हे माझं मी बघून घेईल ना, तुम्हाला काय करायचं आहे, असं इथे अर्जुन म्हणतो. आता इकडे खरं तर ऑफिसमध्ये सायली समोर असतो तो बाबू. बाबू इथे आल्याबरोबर आता सर्व काही यांची चौकशी इथे सुरू असते. आता इथे जी दुसरी ट्रक आहे त्याच्यात कोण होतं याचं केज देखील इथे बनवण्यात आलेलं असतं. आणि तो आता खरं तर त्याचं केज बनल्याबरोबर आता इथे तो बाबू असतो, तो म्हणत असतो की हा तर रवीच आहे असं म्हणून हे केज आता सायली आणि चैतन्यसमोर आलेलं असतं. आता खरं सायलीने इथे परफेक्ट असं सर्व काही अर्जुनचं काम पाहिलेलं असतं. आता इकडे दुसऱ्या बाजूला अर्जुनची फार आणखी देखील परेशानी चालू असते, कारण की पेपरवाला इथे बिल देत असतो. तेव्हा अर्जुन म्हणतो बाबा माझे हे घरातले कामच आधीच होईनात आणि तू बिलचं कुठं पाहत आहेस, ते काही नंतर सर्व काही पाहिल असं देखील इथे अर्जुन म्हटलेला असतो. आजच्या पुरतं एवढंच. आता खरं तर ह्या दोघांमध्ये जिंकतं तरी कोण, चॅलेंज नेमकं जिंकतं कोण हे पाहण्यासारखंच आहे. त्यामुळे पुढील भाग पाहायला अजिबातच विसरू नका. अशा डेली मालिकेचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.